मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर shailendra deolankar. मित्रांनो, व्लादिमीर पुतीन रशियाचे राष्ट्राध्यक्ष यांची जी दोन दिवसाची भारत भेट पार पडली, ही केवळ दोन देशांमधल्या संबंध सुधारण्याच्या दृष्टिकोनातनं या भेटीकडे पाहायला नको, तर ही भेट जागतिक राजकारणावरती परिणाम करणारी होती. याचं कारण असं होतं की या भेटीकडे जगाचं आणि विशेष करून अमेरिकेचं लक्ष लागलेलं होतं, डोनाल्ड ट्रम्पचं लक्ष लागलेलं होतं आणि या भेटीच्या माध्यमातून भारत आणि रशिया या दोघांनी पण डोनाल्ड ट्रम्प यांना एक कडक इशारा दिलेला आहे. आणि हा कडक इशारा आहे की आता अमेरिका केंद्रित जग हे राहिलेलं नाही आहे, अमेरिका केंद्रित विश्वरचनाही राहिलेली नाही आहे आणि ज्या पद्धतीने अमेरिका आपल्या इच्छेनुसार, आपल्या धोरणानुसार जगाला वाकवण्याचा प्रयत्न करतं किंवा त्यांच्यामध्ये जो ओव्हर कॉन्फिडन्स आहे की आम्ही डॉलरच्या माध्यमातनं, आर्थिक निर्बंधाच्या माध्यमातनं, कोण आयात धोरणाच्या माध्यमातनं कोणत्याही देशाला वटणीवर आणू शकतो, त्याला पनिश करू शकतो, आमच्या दृष्टिकोनातून जागतिक संस्था संघटनांचं काही महत्त्व नाही आहे, मग ती विश्व व्यापार संघटना असेल किंवा युनायटेड नेशन असेल, आणि आम्ही म्हणू ती पूर्व दिशा आहे. ही जी अमेरिकेची एक पद्धतीने हेजमोनिक किंवा हुकुमशाही पद्धतीने वागण्याची जी पद्धत आहे त्याला एक कडक इशारा हा व्लादिमीर पुतीन यांच्या भारत भेटीने दिलेला आहे. आणि त्यांना हे पण सांगण्यासाठी ही जी भेट होती हे सांगण्यासाठी यशस्वी ठरलेली आहे की आता एक पर्यायी विश्वरचना आकाराला येते आहे आणि जी स्वाभाविकपणे अमेरिका केंद्रित नसेल आणि अमेरिकेला ह्या विश्वरचनेबरोबर जुळून घ्यावं लागेल. मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प यांनी रशियाच्या विरुद्ध पाच हजार आर्थिक निर्बंध लावले, गेल्या तीन वर्षांपासून लावलेले आहेत, जेव्हापासून रशिया युक्रेन युद्ध हे दोन हजार बावीसमध्ये सुरू झालं आणि त्यानंतर रशियाला शिक्षा देण्याच्या दृष्टिकोनातनं त्यांनी रशियाच्या विरुद्ध हे पाच हजार आर्थिक निर्बंध लावले. मात्र ह्या तीन वर्षांमध्ये या आर्थिक निर्बंधांचा फारसा परिणाम हा रशियाच्या अर्थव्यवस्थेवरती झालेला नाही आहे किंवा त्याचा परिणाम हा व्लादिमीर पुतीन यांच्या निश्चयावरती पण झालेला नाही आहे. हे युद्ध अजूनही चालू आहे, किंबहुना ह्या युद्धाची व्याप्ती वाढताना आपल्याला दिसून येते आहे. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांची रशियाच्या बाबतीमधली किंवा अमेरिकेची रशिया बाबतीमधलं जे धोरण होतं हे अयशस्वी होताना दिसून येत आहे. दुसरं म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी अध्यक्षपदाच्या निवडणुकांच्या काळामध्ये अशा प्रकारच्या वल्गना केल्या होत्या की मला तुम्ही अध्यक्ष बनवू द्या, मी चोवीस तासामध्ये रशिया युक्रेनचा प्रश्न सोडवतो. त्यानंतर ते झेलेन्स्की म्हणजे युक्रेनच्या अध्यक्षांना भेटले, रशियाचे अध्यक्ष पुतीन यांना भेटले, दोघांमध्ये त्यांनी समेट घडवून आणण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांना अध्यक्ष बनून आता दहा महिने उलटून गेलेले आहेत, अजूनही त्यांना रशिया युक्रेन संघर्ष सोडवता आलेला नाही आहे. त्यांनी नुकतंच एक शांतता योजना, अठ्ठावीस कलमांची शांतता योजना मांडलेली आहे, मात्र त्याला देखील आता युरोपियन देश आणि युक्रेन यांचा विरोध होताना दिसतो आहे. याचाच अर्थ असा स्पष्टपणे होतो की अमेरिकेची आणि विशेष करून डोनाल्ड ट्रम्प यांचं या संघर्षाच्या दृष्टिकोनातनं जे प्रयत्न होते ते अयशस्वी होताना दिसत आहेत. दुसरीकडे भारताचा जर आपण विचार केला तर त्यांनी भारताच्या विरुद्ध पन्नास टक्के टॅरिफ लावलेला आहे ट्रम्प यांनी. एवढंच नाही तर भारताला शिक्षा देण्यासाठी म्हणजे पहिले पंचवीस टक्के टॅरिफ लावलं आणि भारत रशियाकडनं तेल आयात करतो म्हणून भारताला शिक्षा देण्यासाठी additional twenty five percent tariff लावलं. आता हे पन्नास टक्के टॅरिफ लावल्यानंतर ट्रम्प यांना जे वाटत होतं की याच्यामुळे भारताची अर्थव्यवस्था डेड इकॉनॉमी बनेल, भारताच्या अर्थव्यवस्थेत नकारात्मक परिणाम होतील आणि भारत हा आपल्या गुडघ्यावरती येईल, भारत आपल्या पुढे झुकेल आणि मग नंतर भारत आपल्याबरोबर एखाद्या करारावरती स्वाक्षरी करेल ज्याच्या माध्यमातून ॲग्रिकल्चर सेक्टर असेल भारताचं, फिशरीज असेल, डेअरी सेक्टर असेल, हे भारत लिबरलाइज करेल, त्याच्यावरचं टेरिफ कमी करेल आणि American products, agriculture products, fisheries आणि डेअरी प्रॉडक्ट्स हे भारतीय बाजारपेठेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विकले जातील. एक पद्धतीचा त्यांना गर्व होता, एक ॲटिट्यूड होता आणि त्या दृष्टिकोनातनं अशा स्वरूपाने एकतर्फी सँक्शन्स म्हणू ज्याला आपण किंवा टेरिफ असा वा त्यांनी वाढवलेला होता. खरं तर मित्रांनो, विश्व व्यापार संघटनेच्या करारावरती अमेरिकेने पण स्वाक्षरी केलेली आहे, भारताने पण स्वाक्षरी केलेली आहे. विश्व व्यापार संघटनेच्या नियमानुसार कोणत्याही देशाला अशा स्वरूपाने एकतर्फी टॅरिफ हे लावता येत नाही. असं असतानाही डोनाल्ड ट्रम्पच्या दृष्टिकोनातनं अशा संघटना म्हणजे मग ते युनायटेड नेशन असेल, डब्ल्यू टी ओ असेल, यांची किंमत शून्य आहे. ते असं म्हणतात अमेरिका म्हणेल ती पूर्व दिशा आहे, कारण ह्या सगळ्या संघटनांना पैसा आम्ही देतो, ह्या आमच्या हातातल्या कठपुतल्या आहेत. असं दृष्टिकोनातनं त्यांनी भारताच्या विरुद्ध एकतर्फी सँक्शन लावले आणि त्यांना असं वाटलं की आता यामुळे भारताची अर्थव्यवस्था कमकुवत होतील. पण आता मात्र होताना उलटं दिसतं आहे. भारत अमेरिकेची बाजारपेठ नाही तर इतर बाजारपेठांमध्ये भारताला आपला माल भारताने द्यायला सुरुवात आता केली आहे. आणि रशियाच्या दृष्टिकोनातनं, भारत रशियाच्या दृष्टिकोनातनं जी घडामोड घडली म्हणजे पुतीन यांची भारत भेट आणि त्याच्या दरम्यान दोन्ही देशांनी आपला व्यापार जो आता अडुसष्ट अब्ज डॉलर आहे तो वाढून शंभर अब्जपर्यंत नेण्याचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा व्यापार आता लोकल करन्सीमध्ये डॉलरमध्ये करायचं नाही हे तर दोघांनी निर्णय घेतलेला. हा एक पद्धतीने प्रचंड मोठी चपराक ही डोनाल्ड ट्रम्पला बसलेली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताला अडचणीत आणण्यासाठी गेल्या दहा महिन्यामध्ये अमेरिकेची सगळी पारंपरिक धोरणं बदलली. एवढंच नाही आहे तर ज्या प- डोनाल्ड ट्रम्प यांच्या पहिल्या टर्ममध्ये ज्या पाकिस्तानला त्यांनी विश्वासघाती देश म्हणून सांगितलं होतं, दहशतवादाची निर्यात करणारा देश म्हणून त्याचा उल्लेख केला होता, त्या पाकिस्तानला जवळ केलं. त्या आसिम मुनीरला आणि शाहबाज शरीफला व्हाईट हाऊसला बोलवलं, त्यांना मेजवानी दिली. का? भारताला डिवचण्यासाठी जाणीवपूर्वक हे गोष्टी केल्या. मात्र आता डोनाल्ड ट्रम्प यांना त्यांच्या चुकीचं, कारण त्यांनी केलेल्या ज्या चुका आहेत स्वाभाविकपणे त्याचा पश्चाताप होण्याची वेळ आलेली आहे, कारण भारताचं त्याच्यामधनं काहीही नुकसान झालेलं नाही आहे. उलट आता डोनाल्ड ट्रम्प यांच्या अशा धोरणांमुळे, एकतर्फी धोरणांमुळे, हुकुमशाही धोरणांमुळे, एकाधिकारशाहीवादी धोरणांमुळे पुन्हा एकदा एक चर्चेला उधाण आलं आहे आणि आता भारत, रशिया आणि चीन हे तीन देश भविष्यामध्ये एकत्र येऊ शकतात का? कारण नाईन्टीन सिक्स्टीज आणि सेव्हन्टीजमध्ये अशा प्रकारच्या कल्पना ह्या मांडल्या गेलेल्या होत्या. टी एन कौल यांनी याच्यावरती टेंटलायझिंग ट्रायंगल सारखं एक पुस्तक पण लिहिलेलं होतं इंडिया, चायना आणि रशियाच्या संदर्भामध्ये. आता त्या चर्चांना पुन्हा एकदा उधाण यायला सुरुवात झालेली आहे, कारण आता डोनाल्ड ट्रम्प यांना हे कळून गेले की त्यांच्या ह्या ज्या पॉलिसीज आहेत त्याच्यामुळे जग त्यांच्या विरोधामध्ये एकवटताना आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, बघा की अमेरिकेचं जे इम्प्रेशन आहे की त्यांची ज्या ज्या प्रकारचा विश्वास आहे की आम्ही जगाला दिशा देऊ शकतो, आम्ही आजही डॉलरची मक्तेदारी जागतिक अर्थकारणामध्ये आहे, सगळा बहुसंख्य व्यापार हा डॉलरमधनं होतो आणि डॉलरची मक्तेदारी आहे कारण अमेरिकेची मक्तेदारी आहे. आता मित्रांनो, एक नवीन विश्वरचना आकाराला येते आहे आणि ह्या विश्वरचना कोणती आहे याकडे येण्यापूर्वी साधारणतः विसाव्या शतकापासनं आपल्याला कोणकोणत्या विश्वरचनांचा अनुभव हा जगाला घेता आला त्याचा थोडक्यामध्ये आपण आढावा घेऊ. मित्रांनो, दुसऱ्या महायुद्धापर्यंत म्हणजे एकोणीसशे पंचेचाळीसपर्यंत साधारणतः त्यावेळेला आंतरराष्ट्रीय संस्था संघटना प्रभावी नव्हत्या. राष्ट्रसंघ पहिल्या महायुद्धानंतर स्थापन झाला, परंतु तो नख आणि दात नसलेल्या सिंहासारखा होता, त्याचा प्रभाव अजिबात नव्हता आणि तो प्रभाव नसल्यामुळे राष्ट्र बलशाली बनलेले होते, राष्ट्र सामर्थ्यवान बनलेले होते आणि राष्ट्रांना आपली जी महत्त्वाकांक्षा आहे त्या महत्त्वाकांक्षा अतिरेकी बनलेल्या होत्या. आपले इंटरेस्ट जे आहेत ते पॅरामाऊंट बनलेले होते आणि मला जर माझा इंटरेस्ट सॉल्व्ह करायचा असेल किंवा तो अचीव करायचा असेल तर मी कोणताही मार्ग पत्करू शकतो अशा प्रकारची भावना होती. कारण कोणत्याही पद्धतीच्या जागतिक संघटना, विभागीय प्रादेशिक संघटना असतील किंवा जागतिक संघटना असतील, या प्रभावी नव्हत्या. आणि याच्यातनंच हिटलर तयार झाला, याच्यातनं मुसोलिनी तयार झाला आणि जगाला दुसऱ्या महायुद्धाचा सामना करावा लागला. मग दुसऱ्या महायुद्धामध्ये नंतर जगाला या गोष्टीची, विशेष करून युरोपियन देशांना, अमेरिकेला या गोष्टीची साक्ष पटली की आता राष्ट्रांना चर्चेसाठी एखादं व्यासपीठ असणं गरजेचं आहे, जेणेकरून चर्चेच्या शांततेच्या माध्यमातून प्रश्न सोडवले जाऊ शकतात. मग युनायटेड नेशनचा जन्म झाला आणि मग आपण असं बघतो की ज्याला बहुपक्षतावाद किंवा मल्टी कल्चरलिझम जो आहे तो जागतिक राजकारणामध्ये प्रभावी बनला. पहिल्या महायुद्धापर दुसऱ्या महायुद्धापर्यंत आपण बघितलं की राष्ट्रप्रभावी असणारी विश्वरचना होती, जागतिक संघटना प्रभावहीन झालेल्या होत्या. दुसऱ्या महायुद्धानंतर जागतिक संघटनांचा प्रभाव वाढत गेला, अनेक प्रादेशिक संघटना निर्माण झाल्या, लष्करी असतील, व्यापारी असतील, आणि त्यामुळे एक तर बहुपक्षतावाद हा वाढत गेला, एकीकडे अमेरिका आणि एकीकडे सोव्हिएत रशिया. अशा प्रकारे साधारणतः एकोणीसशे पंचेचाळीस ते एकोणीसशे नव्वद या पंचेचाळीस वर्षांच्या काळामध्ये जो शीतयुद्धाचा काळ म्हणून ओळखला जातो, तेव्हा जगाची विभागणी ही दोन मोठ्या गटामध्ये झालेली होती. एक भांडवलवादी गट ज्याचं नेतृत्व अमेरिकेकडे होतं आणि एक साम्यवादी गट ज्याचं नेतृत्व तत्कालीन सोव्हिएत रशियाकडे होतं. त्यामुळे ही द्विध्रुवी विश्वरचना, ज्याला बायपोलर वर्ल्ड ऑर्डर म्हणतो, ही एकोणीसशे नव्वदपर्यंत होती. एकोणीसशे नव्वदला सोव्हिएत रशियाचं विघटन झालं, पंधरा नवीन देश निर्माण झाले आणि त्यानंतर मात्र आपण असं बघतो की पुन्हा एकदा अमेरिका केंद्रित विश्वरचना ही साधारणतः दहा वर्ष अत्यंत प्रभावी पद्धतीने होते. आणि मग अमेरिका म्हणेल त्या दिशेने, अमेरिकेला वाटलं अमेरिकेने इराकमध्ये सैन्य घुसवलं, अमेरिकेला वाटलं अमेरिकेने अफगाणिस्तानमध्ये सैन्य घुसवलं, त्यांना युनायटेड नेशनच्या सेक्युरिटी काउन्सिलच्या परमिशनची गरज नव्हती. एकतर्फी लष्करी हस्तक्षेप अमेरिकेकडनं व्हायला सुरुवात झाली आणि मग नंतर ही साधारणतः अमेरिका केंद्रित विश्वरचना ही पंधरा ते वीस वर्ष टिकली. मात्र नंतर आपण असं बघतो की पुन्हा एकदा एक बहुध्रुवी विश्वरचनेच्या दिशेने जगाचा प्रवास सुरू झाला. कारण असं होतं की साऊथ ईस्ट एशियामधले जे एशियन टायगर्स म्हणून ओळखले जातात, मग ते देश, मग थायलंड असेल, व्हिएतनाम असेल, बँकॉक आहे, या सगळ्या पुढे येताना बघतो, जपान असेल, साऊथ कोरिया असेल, फिलिपाईन्स आहे आणि त्यानंतर आपण बघितलं की भारत असेल, चायना आहे, ब्राझील आहे, साऊथ आफ्रिका आहे, हे सगळे देशांनी झपाट्याने आर्थिक विकास करायला सुरुवात केली. आणि त्यामुळे केवळ अमेरिका हा जागतिक सत्तेच्या केंद्रस्थानी असं नाही न राहता प्रामुख्याने बहुध्रुवी विश्वरचना ही जगाला अनुभवायला मिळाली आणि खरं तीच बहुध्रुवी विश्वरचनाच हे आजचं खरं वैशिष्ट्य आहे. असं असतानाही अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प ज्यांनी ह्या सगळ्या बहुध्रुवी विश्वरचनेला कुठेतरी त्याला आपण म्हणू दणका देण्याचा प्रयत्न केला, छेद करण्याचा त्याचा प्रयत्न केला आणि पुन्हा एकतर्फी निर्णय घ्यायला सुरुवात केली. आणि ह्या एकतर्फी निर्णय जसं त्यांनी टेरिफच्या बाबतीमध्ये घेतला, पहिले एकशे पंचवीस देशांवरती केला, चायनाच्या विरुद्ध अडीचशे टक्के टेरिफ लावलं, नंतर ते कमी केलं, आता ब्राझीलच्या विरुद्ध पन्नास टक्के, भारताच्या विरुद्ध पन्नास टक्के आणि त्यांच्या धमक्या ज्या चाललेल्या आहेत की जे ब्रिक्स देश आहेत ते पॅरलल करन्सी विकसित करतायत, जर त्यांनी पॅरलल करन्सी विकसित केली तर फाईव्ह हंड्रेड पर्सेंट टेरिफ लावू, अशा प्रकारच्या ज्या धमक्या डोनाल्ड ट्रम्प यांनी द्यायला सुरुवात केलेली आहे, त्या धमक्यांना भारत आणि रशिया, विशेष करून पुतीन यांच्या भारत भेटीने आणि पुन्हा एकदा जी चर्चा नव्याने सुरू झालेली आहे की चायना, इंडिया आणि रशिया हे तीन देश किंवा एक पद्धतीचा गट हा आकाराला येऊ शकतो, हा मेसेज डोनाल्ड ट्रम्प यांना अत्यंत कडक इशारा देणारा, एक चपराक देणारा मेसेज आहे. आणि त्यामुळे त्यांना त्यांच्या धोरणावरती पुन्हा एकदा पुनर्विचार करण्याची गरज आहे की आजचं जग हे बहुध्रुवी विश्वरचनेचं जग आहे, ग्लोबल साऊथचा व्हॉइस हा अत्यंत प्रभावी बनत चाललेला आहे, अमेरिका केंद्रित विश्वरचनेची संकल्पना आता मागे पडलेली आहे. अमेरिकेपेक्षा किंवा अमेरिकेपेक्षा जरी आर्थिकदृष्ट्या प्रभावी नसले तरी देखील अनेक क्षेत्रांमध्ये जरी रशियाची अर्थव्यवस्था आणि अमेरिकेची अर्थव्यवस्था जमीन आसमानचा फरक असला, म्हणजे इव्हन भारताची अर्थव्यवस्था रशियाच्या अर्थव्यवस्थेपेक्षा दुप्पट आहे, मात्र अमेरिकेने हे विसरता कामा नये की जगातले सगळ्यात जास्त अण्वस्त्र जे आहेत ते रशियाकडे आहेत. स्टँडिंग कन्व्हेन्शनल आर्म जे आहे ते त्यांच्याकडे आहे, कन्व्हेन्शनल फोर्स त्यांच्याकडे जगातली सगळ्यात मोठी आहे. त्यामुळे रशियाला अंडर एस्टिमेट करता तयार नाही आहे. चायनाच्या बाबतीत तर डोनाल्ड ट्रम्प निर्णय घेऊ शकत नाही, कारण रेअर अर्थ मिनरल म्हणजे अमेरिकेच्या चाव्या हे चायनाच्या हातामध्ये आहे. जोपर्यंत हा रेअर अर्थ मिनरलचा सप्लाय चायनाकडनं अमेरिकेला चालू आहे तोपर्यंत मेक इन अमेरिकेचं ड्रीम डोनाल्ड ट्रम्प यशस्वी करू शकतात. उद्या जर चायनाने हा रेअर अर्थ मिनरलचा सप्लाय अमेरिकेला बंद केला तर अमेरिकेचा जो मेक इन अमेरिका असेल किंवा आत्मनिर्भर अमेरिका ज्याला डोनाल्ड ट्रम्पच्या भाषेमध्ये जर आपण म्हणलं तर तो जो त्यांना अमेरिकेला to make America great again त्यांचं जे स्वप्न आहे ते पूर्णपणे भंग होण्याची शक्यता आहे. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांना एक प्रचंड मोठी चपराक व्लादिमीर पुतीनच्या भारत भेटीने मिळालेली आहे. आणि आताचं जग हे एकध्रुवी अमेरिका केंद्रित नसून ते बहुध्रुवी आहे आणि या बहुध्रुवी एक पद्धतीचं ज्याला आपण म्हणू की जागतिक विश्वरचनेचं लोकशाहीकरण होतं आहे असं आपल्याला म्हणता येऊ शकतं.